काय झालं तुला का बोलत मला, काय झालं तुला का बोलत मला, पेंद्याआधी तू सांगशील का? हे पेंद्याआधी तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका, पेंद्याआधी तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
मी लय देखना रूपान चिकना, तरी बी म्हणतात मला या देखना, तरी बी म्हणतात मला या अंगाने असलो जरी मी लुकडा, चंद्रावाने माझा रुपडा.
मुखडा चंद्रावाणी माझा.
लागला पायाला बांबू मी कुणाला सांगू, लागला पायाला बांबू मी कुणाला सांगू, पेंद्याआधी तू सांगशील का? हे पेंद्याआधी तू सांगशील का मला सोडत नाही बघा या बायका, पेंद्याआधी तू सांगशील का मला सोडत नाही या बायका.
पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील काय मला सोडत नाही बघ या बायका.
पेंद्याआधी मला
पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
अरे हा बघ काय करतात हे का?
अरे काय झालं?
मी काय म्हणता, हा या डोक्याला याप का आणलायस माझ्या?
काय झालं?
मग
हे आम्ही आणला.
मग ह्याला आता कुणी आणला? आता तिकडनं कोणाला?
अरे मी ना, अरे झोप. अरे अरे मी नाही आणला.
हा मग ह्या
अरे कशाला काय कशाला? येडा आहेस का तू येडा?
अरे
छोटूचा विषय लय हार्ड आहे. छोटूचा विषय लय हार्ड आहे. आता कोकण गाजवलाय, आता फक्त मुंबई गाजवायची राहिले.
हा.
अरे बाबा रे, मुंबई गाजवता गाजवता तू चालत जाशील ना? हा
नाही.
अरे मी काय म्हणतो,
ए आणि थांब, मला तूच बोलवलीस ना?
असा एक कानपाड पडू का तुझा? मी तुला कधी आता मी तुला कधी बोलवली?
खोटं बोलतोय. मला तूच बोला तिकडे गुरं सोडायला जायचेत म्हणून मी आला.
आलं
अरे अरे हा जाग्या स्वतः बोलतोय.
अरे पण मी काय म्हणताय, हा एवढा शब्दाला जागायला असा वाटला नव्हता मला.
काय झाला? कोण कुणाचा?
अरे मला नाही तर पहिल्यांदाच ऐकला माझा पोर माझाच आहे.
अरे मग कोण तुझाच ना? अरे मग त्याला प्रॉब्लेम काय आहे?
अरे प्रॉब्लेम माहितीये काय, पहिला हाय आहे ना येवला होता,
काय? हा काय एवढा होता?
आता येवला झाला.
अरे फुल्या, लोकांची पोला पहिली एवढीच असतात, एवढे होता.
हा
ओ दादा नो, पहिले तुम्ही केवढे? ओ दादा नो, पहिले तुम्ही केवढं होतं? एवढं ना, नंतर एवढं झालं ना.
ए बाबा ए, त्यांचा आता बघितला तर बेशीत पडशील.
हा
पाठ घेऊ पाठ घेऊ. हा अरे पहिला हाय आहे ना येवला होता, आता येवला झालाय.
तुला पुढं काय झाला? हा बरोबर. पुढं बोल, पुढं बोल.
माझी बाई मला बोलली, अहो अहो याला नेऊन टाकाय हवा.
बाई बोलली. हा अरे मला टाकायचा होता, मग कालच कसा टाकला?
आता तुला गुणगुणात बोलू काय मी?
अरे काय झाला?
अरे याला सालत टाकायचा होता, सालत.
अरे तुझ्या बहिणीला फोडून हो कधी बोलणार?
अरे मग तू फुलं ऐकून घेशील का नाही?
मला वाटलं काय तसा टाकायचा होता काय बाई?
एकदम चिप, आता एकदम चिप, तू एकदम चिप.
अरे लोकांना देवदाव.
फुलं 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 फुलं.
फुलं बोल, फुलं बोल.
अरे याला सालत टाकायचा होता.
चालत.
अरे पण सालत जायला तयारी काय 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 लागतो?
शाळेत जायला
हा
हा
शर्ट लागतो, चड्डी लागतो, दप्तर लागतो, कंपास लागते, पेन्सिल लागतो आणि खोटं बघ आणि गिरमेट पण.
हा हा काय लागतो?
गिरमेट.
ए डीजे, तुझ्या गिरमीट हाय,
हा
अरे तिला शॉपनर विचार.
तुझ्या काय सलामणार हाय?
आता इंग्लिश मग
इंग्लिश सापनर आहे, सापनर. जाऊ दे.
मग
अरे दादा, तुझी पेन्सिल ठेवली तिथंच ठेव, तुझी जास्त फिरवू नको.
नाही का बारीक होय. हा अरे फुलं काय याची गाण्याची काय तयारीच केलेली नाही.
तुला बोल काय झाला? गाण्याची तयारी
मग माझ्या बाईन काय केला माहितीये, लगेच डोकाला लावला माझा शर्ट माझ्या पोरग्याला घातला आणि मला बोलली, अहो अहो जाऊन याची इन काला.
धोका दिलं ना तुला सांगतो. हा अरे एवढ्यात ना मग तुझा सांगतो
आलं ह्यावलात ना काय, माझा शर्ट माझ्या पोरग्याला झाला यावला म्हणजे काय. अरे हलूच का फक्त इन करा शर्ट घेऊन वर केला.
सोल तसा वर केलास.
अरे गल्यान चड्डीच घातला नाही मग इन कशी केली?
हा अरे अरे त्याला आखीत दिली मग अरे
आला आधीच कधी येऊन नाही तर बाई बेशुद्ध नाही पडती. हले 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 बाबा तू नीट कर.
हा बोल पुढे बोल.
हा आला गाल्या हले दुले, त्याला काहीतरी भीती दाखवा हवी की नाही?
हा बरोबर.
मग माझ्या बाईन भीती काय दाखवणार माहिती आहे?
काय
अला बाब्या सदी घा,
काय बाब्या सती घाव
अला बाब्या सदी घा, नाही तर ही लोक तुझी मुंबई बघती.
बाब्या सती घाव बाबा मुंबई, बाब्या तुझी मुंबई.
बाबा पेंद्या
नाही तुझी का मुंबई एवढी भोपवली? तुमचा रस्ता माझ्या मुंबईवर कशाला?
तुझी मुंबई पडली तर इथनं लोक सगळी जाती.
मला फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल.
मग आला फक्त मुंबई शब्द ऐकला, गाल्यान कबादात होती ती सध्या आणला, लगेच घातला, इन बिन केली तापीप आणि त्याला फक्त माझ्या घरासमोर लोल आहे.
हा हा ला एकदम टकाटक खाला समोर लोन हा
त्याला फक्त तिथं पाच मिनिटं थांब सांगितला, मी भाकरी तुकडा खातो आणि येतो.
हा कुठं थांब तुला बरोबर.
बाब्या माझ्यासारखा खात्या माझा खाय म्हणजे काय?
कोण कोणाचा मग खटा करणार ना? बरं पुढं चाल पुरी
कॉलेजच्या चार पोली रस्त्यात तुकू मुकू तुकू. तू कुठं खांजवतोयस? तुझा लक्ष नाही?
पुढे काय झाला?
हा तुझा तुकू मुकू झाला पण त्याचा तुकू मुकू राहिला.
आपला वाटतो तो.
म्हणजे काय?
मग पुढं काय झाला?
कॉलेजच्या चार पोली रस्त्यात तुकू मुकू तुकू मुकू चालल्या होत्या.
चाल पुरी पुढं बोल.
माझ्या बाब्याने विचारला, अहो ताईनू, अहो ताईनू, तुम्ही जाता कुठं?
काय अगं ताई नो, ताई नो बेल जाता कुठं?
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
चुप चुप.
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
हा
मुंबईला.
मुंबई कुठं? मुंबईला आपण कुठं आलेला आहे? चेंबूर.
चेंबूर चेंबूर लय दादा आला, आपण दादरला आलेला.
अरे मेला हा मागाशी बोलला मला चेंबूरला आलेला आपण. अरे याला बनवतो. अरे मग काय झालं पुढं?
तुला खुलकुला आलं त्या पोलीने बोललं मुंबईला.
पुढं काय झाला? अरे लावलात ना
आला ह्या गाल्यान फक्त मुंबई शब्द ऐकला.
मुंबई शब्द ऐकला.
आला त्या पोलींच्या फुल्यातच होती ती पण खाली गेला.
अरे ए वाकड्या, अरे त्या पोरी बेसूत पडल्या असती.
हा छे, आताच्या पोली एवढ्या गामीस, त्या माझ्या बाब्याला काय बोलल्या माहितीये?
हा हा
अशा छोट्या मुंबईला ना जायचा. छे, आता मला छोट्या मुंबईला जायला नाही,
चांगलं नाही. आलं बघ जायचं कुठं?
मला मोठ्या मुंबईला जायचा.
आता बाब्याची मोती मुंबई, बाब्याची मोती मुंबई.
भेंड्या तू त्याला वाईट पाती आहे,
हा अरे बाब्याची मोती
वाईट त्याला पाती आहे, त्याचा भली वाय.
काय झालं नाही. आलं का बाब्याची मोती मुंबई.
काय झालं काय?
अरे काय झालं तुला?
अला मोठ्या मुंबईला जायचं आहे.
हा
बाब्यान थोडा विचार केला, डोका लढवला आणि त्या ताईनून काय बोलला माहितीये?
म्हणजे डोकावलेलो ना. हा काय पाच मिनिटं थांबा.
पाच मिनिटं थांबा, बाबा घालात गेलोय, येऊन तुम्हाला मोठी मुंबई दाखवते.
हा
आणि तू ह्याला जोडीला आणलाय?
अरे ह्याला मी नाही आणला.
मग कुणी आणला?
अरे वाकड्या, पण मला सांग, मला त्यातला एकच साचा बनवला ना,
हा हा बाबा हा एकच साचा आहे म्हणून तर देवदेव करून झाला.
तुझ्या काय भानगडीत पडू नको.
अला हसा हा आता दुसऱ्याच्या कसा भानगडीत पडल?
अरे बाबा, ए पण आपल्याला बोलून कशाला ना,
मग ते बोलवलं ना, ह्याची जिम्मेदारी पहिली कोण घेणार तो सांग. मी बाबा नाही घेणार.
मला तर जमणारच नाही.
हा मला इथनं चालत पाठवील.
ए वाकड्या,
हा
हा
अरे याची जिम्मेदारी मी घेतो.
तू घेतोय? हा हाय हाय हाय.
अरे
हा
ए याची जिम्मेदारी मी घेतो.
तू घेतोय?
अरे लहान मुलं म्हणजे देवघरची फुलं रे.
ए
तुझ्या फुलाच्या सगळ्या पाकळ्या खाली पडतील ना तेव्हा तुला समजतील.
अरे खरं तर जाऊ दे, यानं आपल्याला बोलवलं कशाला?
हा तू आम्हाला बोलवलं का त्याला?
अरे पेंद्या, वाकड्या, देवानी मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती.
हा ती कोणती?
सोळा सहस्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा आठमाठ करून मथुरेच्या बाजारी चालला.
हा आलं मग जाऊ दे ना, तुझ्या का पोटात दुखत?
अरे त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले.
मग तूच कर, मी जाता घरात.
आपल्याला बोलवलं ना,
मग आता त्याच्यावर सोपवली ना, आपण काय करायचा?
पण आपल्याला काय करायचं आहे?
माझा एक बांबू किती जणांना म्हणून थांबू?
हा
अरे बाबा माझा पल्ला तर काय होत माहिती का त्यांना?
वाजत तर भरीव दिसतोय.
मग
ओय, माझा बाजारचा नवीन आहे.
अरे मग काय करायचा, काय करायचा?
हा काय करायचं तर मग?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
मग त्या गवळणी आहेत तरी कुठं?
हा मग
गवळणी त्या बस सर्व गवळणी मथुरेचा घाट चढताय.
मग कुठं आहेत त्या?
काय दाखव.
सरळ माझ्या बोटाकडे बघा,
दाखवता मग?
त्या बघ दिसल्या काय?
आलं सगळा दोंगालाच दिसतोय. हा
हॅलो, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर हाऊसफुल झाला, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर झाला तो चिपळूणचा सोट्या यांस कोकणचे युट्यूबर्स यांकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे तुला काय झालं मारायला?
हा
तुला काय बोललो मी?
हा
त्या बघ गवळणी साहेब मथुरेचा घाट चढताय.
पण मी काय म्हणतोय, तू कुठं बघाय सांगितलास?
माझ्या बोटाकडे बघ.
मग तू एक पाऊल पुढे गेला, तू गेलास कुठं?
मी असा गेलो.
मग आम्ही तुझ्या बघणार कुठं?
हॅलो रसिक हो, या चिडलेल्या कंसासुराने कृष्णासाठी मोठ मोठे दैत्य पाठवले.
बरी.
त्या दैत्यांपैकी बगासूर नावाचं दैत्य बगल्याचं रूप घेऊन या कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे. हा बगासूर बगल्याचं रूप घेऊन कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे.
समजत.